नमस्कार मित्रांनो, भारत सरकारच्या अंतर्गत येणाऱ्या स्टाफ सिलेक्शन कमिशन म्हणजेच एस एस सी मार्फत तब्बल तेराशे चाळीस पदांची बंपर भरती केली जाणार आहे. sarkari naukari असणार आहे, ज्यासाठी अठरा ते बत्तीस वर्षापर्यंत तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला पगार देखील या ठिकाणी दिला जाणार आहे. पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे प्रमाणे तुम्हाला पगार दिला जाणार आहे. यामध्ये women, S C, S T, physically disable आणि एक्स सर्व्हिसमन कॅन्डिडेटसाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. मात्र बाकीच्या उमेदवारांसाठी शंभर रुपये इतकं परीक्षा शुल्क पे करावं लागणार आहे. ते परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पे करू शकता. बाकी सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरू करू आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता, भारत सरकारच्या अंतर्गत येणाऱ्या स्टाफ सिलेक्शन कमिशन म्हणजेच कर्मचारी चयन आयोगामार्फत कनिष्ठ अभियंता पदांची भरती केली जाणार आहे. यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडून तीस जून दोन हजार पंचवीस ते एकवीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. यामध्ये बावीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क देखील भरू शकणार आहे. फॉर्म भरताना काही चुका झाल्या असेल तर त्यामध्ये एक आणि दोन ऑगस्ट रोजी तुम्ही करेक्शन देखील करू शकणार आहे. मात्र त्यासाठी तुम्हाला करेक्शन चार्जेस पे करावी लागणार आहे. त्यासाठी फॉर्म भरताना कोणत्याही प्रकारच्या चुका होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. यामध्ये मित्रांनो, तुमची ऑनलाईन एक्झामद्वारे निवड केली जाणार आहे. यामध्ये फेज वन तुमची दोन हजार पंचवीसच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये, तर फेज टू तुमची दोन हजार सव्वीसच्या जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये घेतली जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि त्यानंतर पात्र अशा उमेदवारांना नियुक्ती देण्यात येणार आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, गट ब संवर्गाचं हे पद असणार आहे. यासाठी तुम्हाला पस्तीस चारशे ते एक लाख बारा हजार चारशे प्रमाणे पगार दिला जाणार आहे. जबरदस्त असा पगार सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बाकीचे जे बेनिफिट्स आहे, अलाउन्सेस आहे, ते देखील गव्हर्नमेंटमार्फत तुम्हाला दिले जाणार आहे. सरकारी अशी ही पोस्ट असणार आहे. यामध्ये वेगवेगळ्या ऑर्गनायझेशनमध्ये हे पदं भरलं जाणार आहे. जसे बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन या पदासाठी जर तुम्हाला म्हणजे या ऑर्गनायझेशनमध्ये हे पद भरलं जाणार आहे, यासाठी ज्युनियर इंजिनियर सिव्हिल आणि ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकल आणि मेकॅनिकल हे पद तुमचं असणार आहे. यासाठी सिव्हिल, इलेक्ट्रिकल किंवा मेकॅनिकलमधनं तुमची पदवी किंवा डिप्लोमा असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त तुम्ही बघू शकता, Brahmaputra Board, Ministry of Jal Shakti, Central Water Commission, Central Public Work Department म्हणजे C P W D, Central Water and Power Research Station, D G Q A, Farakka Barrage Project, Military Engineering Service आणि नॅशनल टेक्निकल रिसर्च ऑर्गनायझेशन अशा वेगवेगळ्या ऑर्गनायझेशनमध्ये हे पदं भरली जाणार आहे. तुम्ही तुमच्या एज्युकेशन क्वालिफिकेशननुसार या ठिकाणी या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. काही पदांसाठी तुमचं वय तीस वर्षापर्यंत तर काही पदांसाठी तुमचं वय बत्तीस वर्षापर्यंत असणं आवश्यक असणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही याबाबतची सविस्तर माहिती अभ्यासू शकता.
आता मित्रांनो, एकूण तेराशे चाळीस पदांची ही बंपर भरती असणार आहे, ज्यासाठी तुम्हाला ॲप्लिकेशन लवकरात लवकर करायचं आहे. ऑलरेडी ॲप्लिकेशन प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्ही भारताचं नागरिक असणं आवश्यक असणार आहे आणि तुमचं वय काही पदांसाठी जसं मी वरती सांगितल्याप्रमाणे तीस वर्षापर्यंत तर काही पदांसाठी बत्तीस वर्षापर्यंत असणं आवश्यक असणार आहे. याचे देखील डिटेल्स तुम्ही वरती टेबलमध्ये बघू शकता. मात्र यामध्ये राखीव प्रवर्गातील जे उमेदवार आहेत, जसं की एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष, फिजिकली डिसेबल लोकांसाठी दहा वर्ष, तेरा वर्ष आणि पंधरा वर्ष त्यांच्या कॅटेगरीनुसार वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमन असतील, डिफेन्स पर्सन असतील, त्यांच्यासाठी देखील वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. यामध्ये ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला W W W dot S S C dot government dot in या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे किंवा माय एस एस सी या मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे देखील तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे, त्यानंतर तुम्हाला तुमची वैयक्तिक माहिती, एज्युकेशनल माहिती भरून दिलेल्या वेळेमध्ये तुमचा अर्ज जो आहे तो पूर्ण करायचा आहे. यामध्ये एक आणि दोन ऑगस्टपर्यंत तुम्ही तुमच्या फॉर्ममध्ये काही चुका झाल्या असेल ऑनलाईन फॉर्म भरताना तर करेक्शन देखील करू शकणार आहे. मात्र त्यासाठी दोनशे रुपये इतका करेक्शन चार्जेस तुम्हाला द्यावी लागणार आहे. भारतातील विविध शहरांमध्ये तुमचं एक्झाम सेंटर असणार आहे. तुम्ही जर महाराष्ट्रातून ॲप्लिकेशन करत असाल तर महाराष्ट्रासाठी अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक आणि पुणे हे तुमचं एक्झाम सेंटर असणार आहे. तुमचं जवळचं एक्झाम सेंटर तुम्ही फॉर्म भरतेवेळी देऊ शकणार आहे. मित्रांनो, या पदासाठी दोन पेपर तुमचे घेतले जाणार आहे. पेपर वन जो आहे तो तुमचा तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या सेक्शनवरती म्हणजे वेगवेगळ्या सब्जेक्टवरती तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारले जाणार आहे. दोन तासाचा अवधी तुम्हाला पेपर वनसाठी दिला जाणार आहे. तर पेपर टूसाठी देखील दोन तासाचा अवधी असणार आहे. यामध्ये शंभर प्रश्न तीनशे गुणांसाठी विचारले जाणार आहे. पेपर वनसाठी प्रत्येक प्रश्नासाठी एक मार्क असणार आहे, मात्र पेपर टूला प्रत्येक प्रश्नासाठी तीन गुण या ठिकाणी दिले जाणार आहे. पेपर वन हा कॉमन असणार आहे, तर पेपर टू हा तू रिस्पेक्टिव्ह तुमच्या सब्जेक्टचा असणार आहे, म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंग, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंग. तुम्ही ज्या विषयातून फॉर्म भरलेला आहे त्या विषयाचं तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये निगेटिव्ह सिस्टीम असणार आहे. पेपर वनसाठी झिरो पॉईंट पंचवीस तर पेपर टूसाठी एक मार्क तुमचा प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी कापला देखील जाणार आहे. यामध्ये इंडक्टिव्ह सिलेबस देखील तुम्ही बघू शकता. पेपर वाईज या ठिकाणी इंडक्टिव्ह सिलेबस दिलेला आहे. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेले आहे. पेपर वन आणि पेपर टू असे दोन्ही पेपर क्वालिफाय झाल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावण्यात येणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना सर्व ओरिजिनल डॉक्युमेंटसोबत तुम्हाला सर्व डॉक्युमेंटच्या सेल्फ अटेस्टेड फोटोकॉपी घेऊन जाणं आवश्यक असणार आहे. कोणकोणते ते डॉक्युमेंट असणार आहे त्याची देखील डिटेल तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला तुमच्या अर्ज प्रक्रियेला सुरुवात करायची आहे. यामध्ये फॉर्म भरताना तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या चुका झाल्या तर तुम्हाला त्यामध्ये करेक्शन देखील करता येणार आहे. फॉर्म भरताना कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. यामध्ये ज-, जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही फॉर्म भरते वेळी देणार आहे तो चालूस्थित असलेला असणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबरमार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन जे आहे ते केलं जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.